अनैतिक संबंधातील वाद विकोपाला गेला आणि तू मला नाही सांभाळले तर तुला सोडणार नाही, तुझ्याविरुद्ध गुन्हा दाखल करेल अशी धमकी देणाऱ्या अठ्ठावीस वर्षीय प्रेयसीला त्रेपन्न वर्षीय प्रियकराने लाकडी दांडा व दगडाने मारहाण केली. तसेच कोयत्याने वार करून तिचे शिर धडापासून वेगळे केले. ही घटना राहुरी तालुक्यातील वांबोरी परिसरात दिनांक एकोणीस फेब्रुवारी रोजी रात्रीच्या सुमारास घडली. या घटनेतील मयत सोनाली राजू जाधव वयवर्ष अठ्ठावीस, राहणार पोखरी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे हिचे सखाराम धोंडीबा वालकोळी वयवर्षे त्रेपन्न, राहणार निरगुडसर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे यांच्याशी अनैतिक संबंध होते. दोघेजण काही काळ पती पत्नीसारखे राहत होते. काही दिवसांपूर्वी मयत सोनाली ही तिचा प्रियकर सखाराम याला सोडून तिच्या पतीकडे गेली होती. त्यानंतर तिने पुन्हा सखाराम याला फोन करून सांगितले की मला तुझ्याकडे यायचे आहे, मला पैसे दे, मी ज्याच्यासोबत गेले होते त्याच्यावर गुन्हा दाखल करणार आहे. तसेच तू मला नाही सांभाळले तर मी तुला सोडणार नाही, तुझ्याविरुद्ध गुन्हा दाखल करेल अशी धमकी देऊ लागली. त्यामुळे सखाराम तिच्या धमकीला वैतागला होता. दिनांक एकोणीस फेब्रुवारी रोजी सायंकाळच्या सुमारास मयत सोनाली ही तिचा प्रियकर सखाराम याला भेटण्यासाठी पुणे येथून नगर येथे आली. नगर बस स्थानकावर दोघांची भेट झाली. त्यानंतर सखाराम हा सोनाली हिला घेऊन राहुरी तालुक्यातील वांबोरी परिसरात असलेल्या पंचमुखी महादेव मंदिराशेजारच्या डोंगराजवळ आला. सायंकाळी साडेसात वाजेदरम्यान त्या दोघांनी तिथे बसून गप्पा मारल्या. त्यानंतर दोघांमध्ये वाद झाला आणि सखाराम याने सोनाली हिला लाकडी दांडा व दगडाने मारहाण केली. त्यानंतर त्याने कोयत्याने सोनालीवर वार करून तिचे शिर धडापासून वेगळे करून तिची निर्घृणपणे हत्या केली. त्यानंतर आरोपी सखाराम हा स्वतः वांबोरी येथील पोलीस चौकीत हजर झाला आणि गुन्हा केल्याची कबुली दिली. घटनेची माहिती मिळताच अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे, पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, हवालदार वाल्मिक पारधी, सुनील निकम, आजीनाथ पालवे, अंकुश भोसले आदी पोलीस पथकाने तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि मयत सोनाली राजू जाधव हिचे धड व धडापासून वेगळे झालेले शिर ताब्यात घेतले. त्यानंतर मृतदेह अहिल्यानगर येथील जिल्हा रुग्णालयात उत्तरीय तपासणीसाठी पाठवण्यात आला. राहुरी पोलीस पथकाने आरोपीला गजाआड करण्यात आले. पोलीस नाईक सुनील निकम यांच्या फिर्यादीवरून आरोपी सखाराम धोंडीबा वालकोळी वयवर्षे त्रेपन्न, राहणार निरगुडसर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे याच्यावर गुन्हा रजिस्टर नंबर एकशे चौतीस दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम एकशे तीन प्रमाणे खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सुदर्शन बोडके हे करत आहेत.
काल दिनांक एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी वांबोरी येथील डोंगर पायथ्यालगत एका त्रेपन्न वर्षीय इस्माने अं, एका महिलेसोबत प्रेमसंबंध असताना परत ती तिच्या पतीकडे गेली आणि याला पैशाची मागणी करत करून ब्लॅकमेल करू लागल्या कारणाने अं, तिचा अं, शिरधडा वेगळे करून खून केला. सदर अं, गुन्ह्यामध्ये आरोपीला अटक केलेली असून पुढील तपास सुरू आहे.
Uttar Maharashtra news नेटवर्कसाठी जालिंदर ढोकणे, राहुरी.